दिग्विजय सिंग आणि उद्धव ठाकरेंमध्ये युतीच्या संदर्भात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीबाबत महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती मिळते. काँग्रेससोबत आघाडी करत ठाकरे बंधूंनी बीएमसी निवडणूक लढवावी या संदर्भात चर्चा झाल्याचं समोर आलंय. काँग्रेस हायकमांडने दिग्विजय सिंग यांच्यामार्फत निरोप पाठवल्याची माहिती आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकदा दिल्ली दौऱ्यावर आहेत. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. दिल्लीमध्ये चौदा डिसेंबरला रामलीला मैदानावर येण्याचं निमंत्रण देण्यात आलंय.
नाही, आता नेते आहेत ते आमच्या इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्यामुळे कदाचित चर्चेसाठी ते गेले असतील. चर्चा होईल. पुढच्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकासुद्धा आहेत. आमच्या लोकांची भूमिका वेगळी आहे त्या मुंबईतील, त्यामुळं ही चर्चा करून पुढं कसं जाता येईल आणि पुढे सुद्धा एकूणच आता अधिवेशन आहे, अधिवेशनावर चर्चा होईल. त्यामुळे घटक पक्ष आहेत, भेटणं ती एक व्यवस्था असू शकते.